तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या बोला की पाटील या युट्यूब चॅनलमध्ये. बघूया आज आपल्या लाईव्ह मध्ये कोण कोण मित्र येत आहेत आपले ते. चला, जवळजवळ 30 सेकंड क्रॉस झालेले आहेत मित्रांनो, तरी कोण आपल्या लाईव्ह मध्ये आलेलं नाहीये. चलो गाईज, फटाफट एक लाईक पडलेला आहे. बहुतेक आपली मैत्रिणी या ठिकाणी आलेली असावी. आणि आमचे मित्र, क्या बात आहे, अनिल दादा, welcome आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. क्या बात है, क्या बात है, येस, ये हुई ना बात. झालं काय बोलायला सुरू, 30 सेकंड झाली. <laughs> बोलतोय की बोलण्यासाठी तर आलोय आज. Like done, thank you so much. Video अब बुलाओ पब्लिक को, आज आज पूरा हंगामा कर देंगे हम यहाँ पे लाईव्ह पे. तर मित्रांनो, लाईव्ह घेण्याचं कारण एवढंच की मुंबईची झाली तुंबई, आमची मुंबई तुंबलेली आहे सध्या. पाऊस सगळे तिकडे पाणीच पाणी. आज मला कळलं, लहानपणी ये रे रे पावसा तुला देतो पैसा हे गाणं आम्हाला किती जड जातंय सध्या. एका दिवसात पुऱ्या 4 महिन्याचा पाऊस आमच्या मुंबईला. सगळ्या उभ्या पिकाचं नुकसान झालेलं आहे मित्रांनो. तर तुम्हाला माहित असेल, शेतकरी पुरता हैराण झालेला आहे. अतोनात पाऊस चालू आहे सगळ्या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये. पाणी पाणी खाली झालं का? पाणी खाली झालं, परंतु जोर पावसाचा परत वाढतोय. पाणी खाली झालेलं आहे या ठिकाणी, पण पावसाचा जोर आहे तो काय थांबायचं नाव घेत नाहीये, त्याच्यामुळे कंटिन्युअस पाऊस सुरूच आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. क्या बात आहे. आमचे बंटा, आमचे मित्र, आमचे सहकारी, आमचे भाऊ, आजच्या एकादशीच्या खूप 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 शुभेच्छा. क्या बात आहे, आज आहे का एकादशी? अरे वा. आणि या ठिकाणी कोणतरी दुसरं देखील आपल्या लाईव्ह मध्ये जोडले गेलेलं आहे मित्रांनो. बोला की पाटील या युट्यूब चॅनल मध्ये तुमचं देखील हार्दिक स्वागत आहे. कमेंट करा मित्रांनो, नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. सध्या पावसाचा माहोल आहे, तुम्हाला माहित आहे. पंढरपूर, येस. गिरे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस का लागली. तया भेट घेण्या विणेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. विठ्ठल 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 विठ्ठल.
चला सगळ्यांना श्रीहरी विठ्ठल पांडुरंग welcome आहे मित्रांनो, आपल्या लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे. आज लाईव्ह घेण्याचं कारण म्हणजे सगळ्यांना अलर्ट मोड मध्ये राहण्यासाठी, त्याच्यासाठीच आपण लाईव्ह गेलेले आहे मित्रांनो. न्यूज मध्ये तर दाखवतच आहेत, परंतु तरी देखील आपली युट्यूबची फॅमिली आहे, त्यांना देखील अलर्ट करावं असं वाटलं, म्हणून that's why I am taking live for your safety. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर कमेंट करा, कमेंट करा. आपल्या चॅनलला नवीन असाल तर कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईब आम्हाला मोटिवेट करू शकतो, आम्ही पुढे जाऊ शकतो आणि तुमचा सपोर्ट असेल तर हे सगळं घडू शकतं. That's why I oftenly told you, just subscribe me, support me, like my live and you have to comment on my live. तुम्ही माझ्या लाईव्हला कमेंट करू शकता, माझ्या लाईव्हला लाईक करू शकता. बोला मित्रांनो, बोला. तुम्ही बोलला तर मला बोलायला मजा येईल. या ठिकाणी सगळीकडे राज्यभर संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा कहर पाहायला मिळतोय. विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, मुंबई असेल, ठाणा असेल, each and everywhere rain are continuously dropping. खूप पाऊस पडलेला आहे मित्रांनो, लिमिटच्या बाहेर पाऊस झालेला आहे राज्यात. कारण बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे सध्या 2-3 दिवस पावसाचा तडाखा अजून राहण्याची शक्यता आहे. कुलाबा तसेच महाराष्ट्र हवामान वेधशाळेचा अंदाज आहे. तरी आमचे मित्र रंगनाथराव तिकडे आम्हाला व्हॉट्सअप करतात, पण इकडे ना त्यांना वेळ नाही, हरकत नाही, गाडी चालवत असतील कदाचित. कमेंट करा मित्रांनो, फक्त अनिलचीच कमेंट दिसते, तुमची कोणाचीही कमेंट शो करत नाहीये. कमेंट करा, तुम्ही कुठून आहात ते सांगा. नाना पाटेकरच्या आवाजात बोल. बघा तुम्ही कुठून आहे ते मला सांगा, उशीर करू नका. मला माहिती आहे पावसाचे दिवस आहेत, पण काय घरात बसायचं. लवकरात लवकर लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कोणी या गरीबाच्या लाईव्हला सबस्क्राईब करतं का, चॅनलला सबस्क्राईब करतं का रे? <laughs> अरे कोणीतरी अरे चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. फक्त अनिलचीच वन मॅन शो एकच कमेंट दिसते मला तेवढी, बाकीचं कोणी आपल्या चॅनलवरती कमेंट, कदाचित आपलं बोलणं त्यांना पटत नसावं त्याच्यामुळे ते करत नसतील, हरकत नाही मित्रांनो. जास्त जोर जबरदस्ती मी तुम्हाला करू शकत नाही. It's your fundamental rights. तुम्हाला ज्याच्या लाईव्हला कमेंट करायची तुम्ही करू शकता, नसेल करायची नाही केली तरी हरकत नाही. आमचं काम आहे तुम्हाला बोलायचं, तुमचं काम आहे आमचं ऐकायचं ना ऐकायचं, तो सर्वस्वी निर्णय तुमचा आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. 5 जण लाईव्हला आहेत, परंतु कमेंट काय कोणी करायला मागं नाही. मित्रांनो कमेंट करा, कमेंट केलं तरच सगळं समजेल. क्या दिन आ गए देखो. आणि गावात मला सांगते ते सरपंच केलं उभा राहा, कसं उभं राहायचं? अरे तो ऑनलाईनला सपोर्ट करत नाही, ती तिकडे गेलं तर मला डुबून टाकतील. कसं कसं उभं राहायचं इलेक्शनला?
उभा करतील आणि मला गावाच्या बाहेर सोडतील कायमचा. बस म्हणतील मारुतीच्या मंदिरात, ती बी मोकळा आणि तू बी मोकळा. बसा येईल बघ घंटा वाजवत मारुतीच्या मंदिरात. हा, अरे मारुतीचं नाव काढलं सगळे गायब झाले. हा, ब्रह्मचारी आले ते काय सगळे इकडे? हे दोस्ताओ, अरे पाऊस पाणी कसं आहे सांगा रे तुमच्या भागात. हा, अरे काय कोणी लाईक बिक करत का नाही? अरे सगळे असेच येतात यार, कोणी बोलायला माग ना. आमच्या अनिल दादाचा तेवढा सपोर्ट दिसायला. कमेंट करा रे, कमेंट करा. अशी बी दिसती तशी बी दिसती, काय तुझ्या रूपाची शोभा, माझी रंभा ग सावळ्याची लाडकी रंभा. काही हरकत नाही मित्रांनो, जसं पब्लिक येईल तसं येत राहा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा, बस काही टेन्शन नाहीये. आणि जेवण झालं का तुझं? ए थंबनेल दिसतो का रे लाईव्हला? थंबनेल, लाईव्हला थंबनेल दिसतो का अनिल? कमेंट कर. आज थंबनेल बनवलं आणि मग लाईव्ह चालू केली मी. चार माणसं आहेत पण कोण कमेंट करायला मागत नाही. फक्त अनिल वन मॅन शो एकटाच कमेंट करतोय, एकच लाईक आहे. आणि या ठिकाणी वन अँड ओनली आमचे अनिल दादाच इथे आहेत चॅनलवरती. कमेंट कोणाच्या शो करत नाही, फक्त अनिलचीच कमेंट दिसते. काय भानगड आहे? एवढं ओरडून कमेंट नाही ना का एक सुद्धा? काय प्रॉब्लेम होतोय लाईव्हला तेच नाही समजत. अंजली ठोंबरे, क्या बात है. अरे बाई, आज आता काय टेन्शन नाही आपल्याला. <laughs> मी आहे की ए मी काय म्हणतोय, ह्याच्यावरती घेऊ, पण आपला आवाज येणार नाही यार. तुला घेतलं तर आवाज येणार नाही कदाचित. घेऊ का तुला कोलॅबरेशनला वरती? येते का वरती? कोलॅबरेशन मध्ये येते का वरती युट्यूबला? ऐ अरे तू आली आली आता. आता माझं काय खरं नाही बाबा. <laughs> नाही होणार. बर बर, असू दे असू दे. अंजली असाच सपोर्ट राहू दे ग.
मलाच गरज आहे तुझ्या आधाराची, देशील ना आधार? औ मी गंगी. अरे तू गंगी असू दे नाही तर माझी लुंगी असू दे, मला फक्त सपोर्ट कर. करशील ना तेवढा सपोर्ट? हा नाही नाही, माझं काय खरं नाहीये. तू जर आधार नाही दिला तर मी पडलोच म्हणून समज तोंडावर. अय मित्र हो, अरे आमचे दीपू पण आलेले इथं. Welcome आहे सगळ्यांचं. तमिळ दिसतोय, तमिळ दिसायलो मेदूवडा इडलीवाला करते करते तुम्हाला मी thank you, thank you so much. अशाच आधाराची गरज आहे मित्रांनो आपल्याला, कारण मला माहिती आहे आपल्याला जर आधार मिळाला तर आपण प्रधान होऊ एक दिवस. आम्ही सगळेच आहोत, तू तर पुढं पाहिजे मला पहिल्या फळीत. दीपाली तसा परपंच नेट काय बर का माझा, गडबड करू नका मित्र हो, घाई करू नका. लय पाऊस चालू आहे, सावकाश. उद्या घसरला बेसरला तर उद्या गुडघ्याची वाटी सरकायची. आवाज येतोय ना सगळ्यांना? अरे thank you. अरे आज आज काय झालं कोणा ठेव, सार्थकीच लागली रे लाईव्ह आपल्या, विषय संपला. कसलं भारी वाटायला आता. पब्लिक अरे या पटापट, गडबड करू नका बर का दोस्त हो, बाजारला जायचंय सांच्याला. घरूनच लाईव्ह घेणार होता ना, पावसाचा जोर वसरला आणि मला कंडाला इकडं आलो जिरवायला. मला काय माहित बाहेर एवढा प्रचार असेल त्याचा, म्हणून घरूनच घेणार होतो रे. घरूनच घ्यायची होती लाईव्ह, पण प्रॉब्लेम झाला. मला वाटलं बाहेर मोकळा असेल रान, म्हणलं 2-4 तास काम करावं आणि मग बसावं, पण काही नाहीये. काम काम करण्यासारखी कंडिशनच नाहीये आज. तर मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की आपले मित्र, आपल्या मैत्रिणी लाईव्हला आपल्या जोडले गेलेले आहेत. काम रोजच एक दिवस आराम कर. आराम हराम आहे, केला असता ग आराम, पण अजून एक 6 महिने, त्याच्यानंतर आयुष्यात आपल्या आरामच आराम आहे, काही टेन्शन नाही. चार चार पायाची खुर्ची असली ना, एक पाय काढून सुद्धा आपण खुर्चीवर आराम करणार. गेट टुगेदर करायचं का? आवाज आला पाहिजे रे, येईल का आवाज?
घेऊ का लाईव्हला तुला? तर मित्रांनो, आज मुंबईमध्ये तुफान पावसाला सुरुवात झालेली आहे आणि पुढचे 2-4 तास तर खूप मोठा अलर्ट आहे. जाऊ नका बाहेर. मला वाटलं सगळेजण मुंबईला भेटायला येणार आहेत की काय गेट टुगेदर करायला. नाही नाही, गेट टुगेदर नाही, याच्यावरती लाईव्हचं गेट टुगेदरचं बोलतोय तो. सगळे मुंबईला आले तर फक्त यायचाच रस्ता आहे. तुम्हाला जाणार, मला यावं लागेल तिथं कुठतरी अडकला पिडकला घाटात तर. कारण सध्या मुंबईमध्ये येण्यासारखी कंडिशन नाहीये. पावसाची एवढी रिपरिप आणि एवढा जोरात पाऊस आहे घाट माथ्यावरती तर जबरदस्त.
हॅलो.
आवाज येईल, परंतु चालू राहू दे, मी तयारी करतो. करा करा करा, तुमचं झालं की कमेंट करा. अरे 100% विषय आहे का दीपू? बुवाचा वेश धारण करतो. करा करा, बुवाचा वेश धारण करा करा. 100%, 100%. अरे तुझ्याच हातानं शुभ कामाची सुरुवात करणार, काळजी नसावी. तर मित्रांनो, आज अलर्ट मोडमध्ये राहण्यासाठी प्रशासनाने सूचना दिलेल्या आहेत. जवळपास सर्व शाळांना सुट्टी दिलेली आहे मुंबईमधील. बाहेरच्या म्हणजे आपल्या मुंबईच्या बाहेर काय सिच्युएशन आहे मला माहिती नाही शाळेच्या बाबतीतली, परंतु मुंबईमध्ये सरकारी कार्यालय असेल, निम सरकारी कार्यालय असेल किंवा स्कूल असतील, कॉलेजेस असतील, सगळे आजच्या दिवसासाठी बंद ठेवण्याचा राज्य प्रशासनाने निर्णय घेतलेला आहे. आणि मुंबईमध्ये अक्षरशः पावसाने धुमाकूळ घातलेला आहे मित्रांनो. चाकरमान्यांचे खूप मोठे हाल होत आहेत. लोकल ज्या लोकल प्रवासी आहेत ते बराच वेळ प्लॅटफॉर्मवरती खोळंबलेले दिसत आहेत सध्या विविध सूत्रांच्या माहितीनुसार. जसं न्यूजमध्ये पण तुम्ही बघत असाल की काय अवस्था आहे. खरंच मुंबईला त्रास होतो पावसाचा, अनलिमिटेड पावसाचा, जास्त नाही, कारण पाणी ही मुंबईकरांची प्राथमिक गरज आहे. पाण्याशिवाय काही नाही आहे. पाणी आहे तर मुंबई आहे. एस के दाऊद, नो welcome है एस के दाऊद, क्या बात है. एस के दाऊद, आपका welcome है हमारे लाइव में. दाऊद जी, अगर लाइव में नए हो तो हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए, आपका सपोर्ट हमारे लिए बेहद जरूरी है. क्या बात है. तो देख सकते हैं दोस्तों, हमारे लाइव में दाऊद जी, एस के दाऊद जी जुड़ चुके हैं. या दाऊद जी, आप कहाँ से बात करें, हमें कमेंट करके बताइए. हेलो जी, हेलो, आपका स्वागत है हमारे लाइव में. दाऊद जी, आप कहाँ से बात कर रहे हैं हमें बताइए कमेंट करके, तो पता चलेगा आप हमसे कहाँ से जुड़े, कौन से राज्य के आप है.
यस के दाऊद जी हमारे लाइव में आ चुके हैं दोस्तों. देखिए, ऐसे बाहर से अगर आदमी आता है तो अच्छा लगता है. हमारे लाइव में जुड़ता है कोई नया मेंबर तो अच्छा लगता है हमें. महाराष्ट्र, क्या बात है. श्याम जाधव दादा, तुमचं देखील नमस्कार आपल्या लाईव्ह मध्ये तुम्ही आल्याबद्दल. दाऊजी महाराष्ट्रामधून कुठे आहे? दाऊजी, जर महाराष्ट्र में आप रहते हो तो आपको मराठी तो समझ में आती रहेगी. कुठून आहात तुम्ही सांगू शकता? एकच मिनिट फक्त. तर बोला मित्रांनो, दाऊद बोल रहे से. दाऊद जी, आप कहाँ से हो? मराठी आपको समझ में आती है या नहीं, ये बताओ पहले. आवाज येत नाही? येईल येईल आवाज. घरातून कॉल आलता मला, त्याच्यामुळे म्यूट केलता. आता येतो का सांग कमेंट करून. आता आला ना? यस, येणारच आहे आवाज. Thank you so much दोस्तों हमसे जुड़ने के लिए. तुमचा सपोर्ट आपल्यासाठी खूप व्हॅल्युएबल आहे. श्याम जाधव दादा, तुम्ही आहात का? आता बंटायला लागलाय लाईव्हला. बंटाला घेऊन बसतो थोड्या वेळाच. काय ना, अशी बी काय गाडी काढायची इच्छा नाहीये. खूप पाऊस आहे. पावसाने तर हैराण केलंय यार, खूप पाऊस आहे. सिर्फ दो दो ही आदमी लाइव पे जुड़े हमारे. दो लाइक, दो आदमी. यार, ऊपर लाईव्ह को लाईक करते जाइए. चांगल्या जागेवर. काही इथं बरोबर दिसत नाही का? इथं चेहरा व्यवस्थित दिसत नाही? दिसते ना क्लिअर स्क्रीन? अरे, दुसरीकडे जागाच नाही उभं राहिला तर गाडीवाले लगेच येऊन हॉर्न मारतील. चालू लाईव्हला डिस्टर्ब करतात परत. आबा जर, thank you so much. चेहरा दिसते ना? बस झाला, आपल्याला चेहरा दाखवायचा आहे, बाकी काय दाखवायचं तेव्हा एवढं टेन्शन. नाल्याच्या बाजूला उभं राहू नको. नाही नाही, नाला नाही, मोठी बिल्डिंग आहे 25 माळ्याची. नाल्याकडे कशाला जातोय? दिसतो दादा, thank you so much. आबा, लाईव्हला लाईक करा. क्या बात आहे. श्याम दादा, लाईक करा आपल्या लाईव्हला, कमेंट करा चॅनलवरती. आणि तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या लाईव्हला. आज कसा दिसतोय चकाचक महादेव. आज उठल्या उठल्या पहिल्या पावसाच्या तडाख्यात सध्याला गाठलं. सध्याला म्हणलं, सध्या इथं जर केस राहील ना तर तुला बाधरून टाकीन. त्याच्यामुळे सध्याने एकदम चकाचकच केलं मला आज. नाही यार, बायाने येऊ नका इकडं. अरे, इकडे यायला लागल्या रिक्षा विचारायला. आता काय करायचं?
Thank you आबा. रिक्षा बघून विचारायला आलत्या, कोपरी जाणार का? कोपरीला जर गेलो तर मला कोपरावर यायची वेळ येईल, त्याच्यामुळे कोपरी जाणार नाहीये, कुठंच जाणार नाही सध्या. Thank you Saraswati ताई, welcome आहे तुझं लाईव्हला. मी बाई दिसत नाही. नाही नाही, लाईव्हला नसते आपल्या, एकटाच असतो लाईव्हला मी, घरी नाहीये ना, बाहेर आहे. नमस्कार, जागतिक छायाचित्रण दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दादा. आबा बाबा, म्हणजे आज संचालक कॅमेरा घेऊन सगळीकडे फोटो काढायला जावं लागेल मला. मला काय प्रॉब्लेम नाहीये, जर चालत असेल समोरच्या पार्टीला तर वेळभर फोटो काढायची तयारी आहे माझी. नमस्कार, सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे, welcome आहे आपल्या बोला की पाटील या युट्यूब चॅनलमध्ये, आपल्या लाईव्ह मध्ये welcome आहे. लाईक करा. मला वाटतं परत अजून प्रायव्हेट कार्यालयाला पण सुट्टी दिलेली आहे मित्रांनो, सगळीकडे सुट्टी दिलेली आहे पावसामुळे. हाय अलर्ट दिलेला आहे मुंबईला. पुढील 4 तासात अतिमुसळधार स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता आहे आपल्या मुंबईमध्ये, त्यासोबत संपूर्ण महाराष्ट्रात देखील. काही जिल्ह्यामध्ये ठाणे, पालघर, रायगड, मुंबई उपनगर हाय अलर्ट झोनवरती आहेत सगळे. प्रशासन ऍक्शन मोडमध्ये आहे. NDRF, SDRF टीमा वेगवेगळ्या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत मित्रांनो, कारण विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, सगळीकडे पूरस्थिती आहे सध्या. खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे, कारण पश्चिम बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे जे वाऱ्याचा वेग होतो ताशी 60 किलोमीटर प्रतिवेगाने वारे वाहत आहेत आणि त्याच्यामुळे पुढील येणारे 4 तास खूप महत्वाचे असू शकतात मुंबईसाठी, ठाण्यासाठी, रायगडसाठी. कोकणाची तीच अवस्था आहे. जगबुडी नदीने देखील सध्या धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. वशिष्ठ नदी देखील आपला प्रवाह सोडून वाहत आहे. सगळ्या नद्यांना जवळपास पूर आलेला आहे. सावित्री नदी डेंजर झोन मध्ये आहे. आंबा नदीचं पण तेच हाल आहे. सगळीकडे सगळ्या नद्या ओव्हरफ्लो झालेल्या आहेत. त्याच्यामुळे जरा प्रवास करत असाल, कोणी गाडीने जात असेल लॉंग रूटवरती जर कोणी ड्राईव्ह करत असेल तर काळजी घ्या मित्रांनो, पाण्यात गाडी टाकू नका, तर तुमचं जीवन अमूल्य आहे. शेतकऱ्याने देखील आपल्या शेतामध्ये व्यवस्थित जनावरांची काळजी घ्यावी, कारण कालच न्यूज पाहिली, जवळपास 60-70 मुकी जनावर ज्या ठिकाणी बांधली होती, फक्त बांधल्यामुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे मित्रांनो. जर मोकळे असते तर ते मुके प्राणी सुद्धा आपला जीव वाचवू शकले असते, परंतु बांधून ठेवल्यामुळे सगळं लफडं झालं.
तर बघूया मित्रांनो काय आहे. प्रत्येक गोष्टीवरती आपली नजर असेलच. तुमच्या सेफ्टीसाठी काळजी आपापली आपण घ्या मित्रांनो, कारण आपली सेफ्टी आपल्या हातात असते. त्याच्यामुळे घराबाहेर शक्यतो पडूच नका. पावसाचा मोसम बघून सगळेजण वागा. नमस्कार म्हणतायत आमचे सरस्वती ताई, श्यामदादा, welcome आहे तुम्हा सर्वांचं. आणि मित्रांनो, आत्ताच बातमी आली आहे की मुंबईची लोकल पूर्णपणे ठप्प झालेली आहे मित्रांनो. एकही लोकल ट्रेन सध्या सुरू नाहीये. त्याच्यामुळे शक्यतो घराबाहेर पडू नका. जे कोणी घराच्या बाहेर असेल त्यांनी आपापलं घर गाठण्याचा प्रयत्न करा. तर मंडळी, तुम्ही आला, तुमचा सपोर्ट आपल्याला असाच राहू द्या कायमस्वरूपी, काही टेन्शन नाहीये. हो, नांदेडचीच आहे. नांदेडला तर खूप पूर आहे. नांदेडला नांदेडचा महामार्ग देखील बंद झालेला आहे मित्रांनो. जनावर खूप मेली काल. मुक्या जीवांना जीव वाचवता आला नाही त्यांचा केवळ बांधल्यामुळे, कारण पूर असा जबरदस्त आला की माणसं देखील हतबल झाली. कारण निसर्गाचं जे रौद्र रूप असतं त्याच्यापुढे माणसाचं काही चालत नसतं. त्याच्यामुळे निसर्गाला कोणी चॅलेंज नाही करू शकत. दैव देत असतं माणसाला, कर्म नेत असतं माणसाचं. त्याच्यामुळे शक्यतो चांगले कर्म करायचा प्रयत्न करा, चांगल्या माणसाच्या संगतीत राहा. आयुष्यात कुठे कमी पडू नका आणि काही कमी पण पडणार नाही. कारण माझं स्वतःचं उदाहरण सांगतो मित्रांनो, आयुष्यात टेन्शन हे प्रत्येकाचं असतं. मी तर म्हणतो माझ्या एवढं टेन्शन कोणाच्या आयुष्यात नसेल देखील, परंतु शेवटी परमेश्वर वाली असतो, त्याच्यामुळे काही टेन्शन घ्यायचं नाही. यस श्यामदादा, नांदेडचीच घटना आहे. तर या ठिकाणी आपले मेंबर आपल्याला सपोर्ट करण्यासाठी अतोनात प्रयत्न करत आहेत, त्याच्यामुळे त्यांचं देखील मनापासून स्वागत आहे, सहर्ष स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. आज मोठा स्वॅग आहे ना लाईव्हला, मोठा स्वॅग एकदा आला ना मग टेन्शनच गेलं लाईव्हचं. Yes, thank you Saraswati ताई. आपण पॉईंटशरच बोलतो, आपल्याला सवयच आहे. मोजकं बोलायचं, ठळक बोलायचं, लाऊडली बोलायचं आणि खरं बोलायचं, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. थोड्या वेळ लोकांना वाईट वाटेल पण आपला मुद्दा खराच असतो. आपल्याला सवय लागली त्याच्यामुळे काही विषय नाही. आज पब्लिकचा फ्लो नाहीये तरी सुद्धा देखील आज सर्वजण होपली घरीच असतील, कारण सर्वांना सुट्टीच आहे, त्याच्यामुळे पब्लिक कुठे बाहेर नाहीये.
तर खूप पाऊस म्हणजे खूप. टाक दादा गेट टुगेदर. ओके, ही लाईव्ह थांबवावं लागेल ना? ओके, तर मित्रांनो, कुठे जाऊ नका, आपल्या लाईव्हला बनवून आपण परत एकदा रिस्टार्ट लाईव्ह करतोय गेट टुगेदर करून. कुठे जाऊ नका. Thank you so much.